डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने मैत्री बौद्ध विहार आठवडी बाजार paratwada येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपिता महात्मा फुले संयुक्त जयंती महोत्सव अकरा ते चौदा एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आला होता. यावेळी चौदा एप्रिल रोजी स्थानीय जयस्तंभ चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या औचित्यावर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बी एस इंगळे, प्रमुख अतिथी उपविभागीय अधिकारी बळवंत अरखराव, तहसीलदार संजय गरकल, ठाणेदार संदीप चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी डी पी रूपनारायण कल्याण डोंगरे आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या औचित्यावर सुरेल भीम गीतांचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी उपविभागीय राजस्व अधिकारी अरखराव यांनी आपले मनोगत व्यक्त करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्यकर्तृत्व मोठे आहे. त्यांनी समाजाला एकत्रित बांधण्याचे काम केले. सामाजिक बंधने तोडत सर्वांना एकत्रित केल्याचे विचार या प्रसंगी मांडले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती. सायंकाळी paratwada शहरातून भव्य अशी मिरवणूकही जयंती उत्सवावर आयोजित करण्यात आली होती. पंचशील ध्वज, ढोल, तासे, डीजे व बाबासाहेबांच्या वेशभूषेतील अनुयायी, डोक्यावर निळे फेटे, पांढऱ्या साड्या घातलेल्या महिला यावेळी प्रामुख्याने या रॅलीत सहभागी झाले होते.
मंचावरील सर्व प्रमुख पाहुणे, आदरणीय इंगळे साहेब, समता सैनिक दलाचे पदाधिकारी रूपनारायण साहेब, आमच्या तहसीलचे तहसीलदार डॉक्टर संजय गरकर, पोलीस बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंतीचा कार्यक्रम साजरा केला जात आहे. आणि आताच आयोजकांनी सांगितलं की उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. खऱ्या अर्थानं त्यांचे बंधनं जे तुटले, सामाजिक बंधनं जे तोडल्या गेले, त्यामध्ये बाबासाहेबांचा मोठा हात आहे. अशा या बाबासाहेबांचा जन्मदिवस, त्यांच्या जन्मदिवसाच्या सर्व भारतीयांना, त्या गावातील नागरिकांना, सर्वांना मी शुभेच्छा देतो.
प्रमोद गुल्हानेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.